बर.
पेट्रोल टर्बो इंजिन सोबत गाडी राहणार आहे.
टॉप मॉडेल, हायलाईन मॉडेल असणार आहे. तुमचं बजेट एक ते दोन लाखाचं आहे ना, तर ह्या सेगमेंटमध्ये इकडे जर पाहिलं तर ह्या देखील
फक्त नऊ लाख पंचवीस हजार रुपये. सगळ्या गाड्यांवरती तुम्हाला इंजिन गिअरबॉक्सची प्रो वॉरंटी आपण प्रोव्हाइड.
वॉरंटी देखील भेटणार. एक अशी गाडी दाखवतो ना जी तुम्हाला थोडासा ड्रायव्हिंगचा फील पण देईल. एकदम हटके गाडी आहे, कारण की ही गाडी एकदम लेटेस्ट पण आहे आणि लास्ट लॉटमधली पण आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव विशाल विधाटे. आज आपण तुमच्यासाठी खास चाळीस ते पन्नास गाड्यांचा एकदम सर्टिफाईड गाड्यांचा स्टॉक घेऊन आलेले आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि ह्या कारवरती तुम्हाला भरपूर असे बेनिफिट देखील भेटणार आहे. तर अभिषेक, आम्हाला बेनिफिट काय भेटते आता गाड्यांच्या डील? तर गाड्याच्या कंडिशन देखील चांगले, बट आम्हाला डील काय भेटते?
सर, डील आपल्याकडे अशा भेटणार आहेत की एक वर्षाचं रोड साईड असिस्टंट भेटणार, एक वर्षाची इंजिन आणि गिअरबॉक्सची वॉरंटी आपण प्रोव्हाइड करणार आहे प्रत्येक गाडीवरती.
बर
झिरो डाऊन पेमेंटवरती आपण गाडी पण प्रोव्हाइड करणार आहे लोनमध्ये.
बर ओके
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तीन फ्री सर्व्हिसिंग देणार आहे. एक जे आहे ते आपण प्रॉपर करून देणार आहे आणि पुढचे जे दोन राहतील त्याचं पूर्णपणे लेबर फ्री राहणार आहे.
ओके त्यामुळे भरपूर असे बेनिफिट आहेत. स्क्रीनवरती नंबर आहे, याच्यासाठी तुम्ही नक्की जो कॉल आहे तो करू शकता. आणि तुम्हाला आता गाड्यांच्या ज्या ओव्हरऑल डील आहेत त्या आपण सुरू करूया. पहिल्यांदा आपण व्हेन्यू घेऊया, जे की मोस्ट एस व्ही सेगमेंटची गाडी आहे आणि डिमांड देखील भरपूर असते.
वेन्यू आणि पॉवरफुल गाडी राहणार आहे सर.
बर
पेट्रोल टर्बो इंजिन सोबत गाडी राहणार आहे. फर्स्ट ओनर, दोन हजार एकोणावीसची, फक्त आठ लाख पन्नास हजार रुपये.
ओके, साडेआठ लाख, त्याच्यामध्ये मान सन्मान.
नक्की करून देणार सर.
ओके, पुढची W R V
W R दोन हजार एकोणावीसची ही पण राहणार आहे, फर्स्ट ओनर गाडी आणि याची प्राइस आपण कोट करतो फक्त सात लाख पन्नास हजार रुपये.
पेट्रोल इंजिनमध्ये असणार.
पेट्रोल इंजिनमध्ये गाडी राहणार आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये.
ओके, मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये. डस्टरची देऊन टाक बेस्ट प्राईस.
डस्टर ती पण डिझेलमध्ये आहे सर, एकदम demanded गाडी, लो बजेटमध्ये फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयेमध्ये दोन हजार चौदाची डिझेल मॅन्युअल गाडी आहे.
Okay okay, Brezza.
Brezza दोन हजार वीसची फर्स्ट ओनर गाडी राहणार आहे आणि गाडीची जर प्राइस माहिती करायची असेल तर फक्त स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्हाला फोन करायचा आहे. दुसऱ्या मिनिटाला प्राइस तुमच्या हातात असेल.
ओके, हे petrol engine V X I model आहे बरं का.
हो.
पुढची वेंटो.
वेंटो दोन हजार अठराची डिझेल ऑटोमॅटिकमध्ये राहणार आहे आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतो फक्त आठ लाख पन्नास हजार रुपये. त्यात पण मान सन्मान नक्की करून देणार आहे सर आपण.
Okay, top model, highline model असणार आहे. Aura C N G.
Aura C N G दोन हजार बावीसची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, सिक्स्टी फाईव्ह थाउजंड ड्रिवन आहे आणि गाडीची जी प्राइस आपण कोट करतोय फक्त सहा लाख पंच्याण्णव हजार रुपये, petrol plus C N जीमध्ये गाडी.
Okay, कंपनी फिटेड, त्याच्यामध्ये मान सन्मान नक्कीच होऊन जाईल बरं का. सी एस किती देतोय?
सी एस देतोय आपण सर सहा लाख पंच्याऐंशी हजारमध्ये, दोन हजार सतराची गाडी राहणार आहे, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये.
ओके ओके, पुढची वेर्ना जर पाहिली तर ही पेट्रोल डिझेलमध्ये?
पेट्रोलमध्ये गाडी राहणार आहे सर.
पेट्रोलमध्ये. ओके,
दोन हजार एकोणावीसची पेट्रोलमध्ये वर्ना आहे, दो बावीस हजार चाललेली, फक्त साडेआठ लाख रुपये.
बरं, साडेआठ लाख रुपये. V X I Dzire
V X I Dzire दोन हजार पंधराची गाडी राहणार आहे, चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
चला चार लाख पंच्याहत्तर हजार.
अं, याच्यामध्ये मान सन्मान नक्की होऊ जाईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. वेंटो.
वेंटो दोन हजार सोळाची सेकंड ओनर गाडी असणार आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतो फक्त सहा लाख पन्नास हजार रुपये.
ओके.
इटिओस ती पेट्रोलमध्ये भेटणार आहे फक्त तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये.
इटिओस. हे टॉप मॉडेल गाडीचं.
टॉप मॉडेल भेटणार.
ओके.
होंडा सिटी ती पण डिझेलमध्ये आहे.
ओके.
दोन हजार सतराची फर्स्ट ओनर, एकतीस जूनपर्यंत गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड राहणार आहे आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतोय फक्त सात लाख पंचवीस हजार रुपये.
बरं.
त्यात पण मान सन्मान नक्की करून देणार.
ओके. ओके. ह्या सुद्धा गाड्या जर तुम्हाला या याबद्दल माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर आहे, तुम्ही नक्की कॉल करू शकता. आपण काही हॅचबॅक गाड्या घेऊया, ज्या गाड्यांची मार्केटमध्ये सर्वात जास्त जी मागणी आहे ती असते. सो बलेनोपासून सुरुवात करायची.
बलेनो दोन हजार सोळाची राहणार आहे सर, डेल्टा व्हेरियंटमध्ये फर्स्ट हँड यूज गाडी राहणार आहे. गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतोय फक्त पाच लाख चाळीस हजार रुपये. त्यात पण आपण मान सन्मान नक्की करून देणार सर.
ओके.
पुढच्या अल्ट्रा दोन हजार एकवीसची राहणार आहे, फर्स्ट ओनर आहे आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतोय फक्त सात लाख पंचवीस हजार रुपये. त्यात पण मान सन्मान नक्की करून देणार.
ओके, नक्की करूया. इग्निस.
इग्निस दोन हजार वीसची राहणार आहे, sixty eight thousand driven, first owner, petrol आणि गाडीची प्राइस जी आहे आपण कोट करतोय फक्त चार लाख पंच्याण्णव हजार रुपये.
चार लाख पंच्याण्णव हजार रुपये. पुढची grand I ten Nios, grand I ten.
Grand I ten आपल्याकडे राहणार आहे दोन हजार चौदाची पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये गाडी राहणार आहे आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतो फक्त चार लाख पन्नास हजार रुपये. त्यात पण मान सन्मान.
चार लाख पन्नास हजार. तुमचं बजेट एक ते दोन लाखाचं आहे ना, तर ह्या सेगमेंटमध्ये इकडे जर पाहिलं तर ह्या देखील गाड्या ज्या आहेत त्या असणार आहेत. सो तिथे देखील तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट जे आहे ते करू शकता. अगेन एक वेंटो आलेली आहे आपल्याकडे, त्यामध्ये वेंटोचा भरपूर स्टॉक आहे.
वेंटो दोन हजार सोळाची गाडी राहणार आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतो फक्त पाच लाख पन्नास हजार रुपये.
बरं.
त्यात पण आपण मान सन्मान नक्की करून देणार.
ओके. पुढची रॅपिड.
रॅपिड घेऊन आलेले डिझेलमध्ये दोन हजार चौदाची फर्स्ट ओनर गाडी फक्त पाच लाख पन्नास हजार रुपये.
बरं. पाच लाख पन्नास हजार. बरं अभिषेक, आता ही दोन हजार चौदाची, याची वॉरंटी कशी राहील?
वॉरंटी याच्यावरती पण भेटेल सर. वॉरंटीचा क्रायटेरिया आपल्याकडे असा आहे, गाडी एक लाख किलोमीटरपेक्षा कमी चाललेली हवी आहे आणि गाडी दहा वर्षाच्या आतमधली हवी आहे.
ओके. ओके, चालते.
तर
सो याच्यावरती देखील तुम्हाला वॉरंटी भेटून जाईल. अं, पुढची डिझायर.
दोन हजार बावीसची डिझायर राहणार आहे, चाळीस हजार किलोमीटर चाललेली, पेट्रोल व्ही एक्स I आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतो फक्त सहा लाख पंचेचाळीस हजार रुपये.
ओके.
त्यात पण मानसन्मान नक्की करून देऊ.
ओके. पुढची रॅपिड.
पुढची रॅपिड आहे दोन हजार सोळाची सिक्स्टी फाईव्ह थाउजंड चाललेली फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतोय पाच लाख पन्नास हजार रुपये, which is also negotiable.
Okay. पुढची Mercedes Benz E class.
Mercedes Benz E class दोन हजार दहाची गाडी राहणार आहे आणि गाडीची जी एकदम हटके प्राइस देणार आहे फक्त नऊ लाख पंचवीस हजार रुपये.
बर. ही डिझेलमध्ये असणार आहे.
डिझेलमध्ये असणार आहे. अजून एक ॲडिशनल तुम्हाला डायरेक्ट डिस्काउंट देऊ देतो सर, डायरेक्ट नऊ लाख रुपयामध्ये तुम्ही गाडी घरी घेऊन जाऊ शकता.
ओके, चालेल. बरं, द्या बरं. घेऊन जाऊ शकता. ओके. अं, पुढची सी क्लास.
सी क्लास दोन हजार अकराची गाडी राहणार आहे, फर्स्ट ओनर आहे, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये आणि गाडीची प्राइस आपण कोट करतोय अकरा लाख रुपये
ओके, अकरा लाख. ही पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये.
पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये.
ओके. आता एक तुम्हाला हटके गाडी दाखवतो, अं, ज्यांना थोडीशी पॉवर पाहिजे ना आणि ॲटोमॅटिक गिअरबॉक्स पाहिजे, लेटेस्ट कमी चाललेली गाडी पाहिजे, सो कायगर आलेली आहे आपल्याकडे.
कायगर दोन हजार तेवीसची गाडी राहणार आहे आणि जसं तुम्ही बोललात पॉवरवाली गाडी, टर्बो इंजिन सोबत पेट्रोलमध्ये रा- गाडी राहणार आहे आणि गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त आठ लाख पन्नास हजार रुपये आणि त्यात पण मान सन्मान negotiable.
बरोबर, which is also negotiable. Okay, एक सेफ गाडी घेऊया आपण हॅचबॅक सेगमेंटमधली, अल्ट्रोज.
अल्ट्रॉस दोन हजार एकवीसची गाडी राहणार आहे सर. फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडी ही कमी चाललेली आहे, फिफ्टी एट थाउजंड चाललेली आहे आणि गाडीची प्राइस आपण कोट करतोय सात लाख पंचवीस हजार रुपये. त्यात पण मान सन्मान नक्की करून देऊ.
नक्की करूया. ओके, पुढची I twenty,
I twenty दोन हजार अठराची राहणार आहे, Asta top end model, push button start गाडी राहणार आहे आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतो फक्त सहा लाख पन्नास हजार रुपये. आणि याच्यामध्ये जेवढ्याही गाड्या आपण दाखवलेल्या आहेत आता रीलमध्ये किंवा युट्यूबमध्ये, सगळ्या गाड्यांवरती तुम्हाला इंजिन गिअरबॉक्सची प्रो वॉरंटी आपण प्रो हो
वॉरंटी देखील भेटणार. त्यामुळे तुमच्या मनात ती एक शंका असते ना, गाडी घेतल्यानंतर काय करायचं बा, बंद पडली गाडीने काम काढलं तर, वॉरंटी याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच हेल्प करेल.
हो
टियागो,
टिएगो दोन हजार सतराची गाडी राहणार आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडीची प्राइस आहे ती आपण कोट करतोय फक्त चार लाख तीस हजार रुपये. त्यात पण मान सन्मान आपण नक्की करून देऊ.
ओके, ही सी एन जीमध्ये एक अराउंड साडेतीन लाखापर्यंत लोन होऊन जाईल याच्यावरती.
होऊन जाईल सर.
ओके,
आता next petrol plus C N जीमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे. दोन हजार सोळाची सेकंड ओनर गाडी, company fitted C N G, तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
चला तीन लाख पंच्याहत्तर हजार. तुम्हाला आता एक एक अशी गाडी दाखवतो ना जी तुम्हाला थोडासा ड्रायव्हिंगचा फील पण देईल आणि सिटीमध्ये जर तुम्हाला चालवायची आहे तर पेट्रोल ॲटोमॅटिकचा ऑप्शनसुद्धा तुम्हाला इको स्पोर्टमध्ये भेटून जातो.
हो, दोन हजार पंधराची गाडी राहणार आहे, फर्स्ट ओनर आहे आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतोय फक्त पाच लाख पंचवीस हजार रुपये.
काय बेस्ट डील आहे? ओके,
त्यात पण मान सन्मान नक्की करून देणार.
लोन किती होऊन जाईल?
लोन याच्यावरती पाच लाखापर्यंत लोन करून देऊ सर.
ओके, याच्यावरती सिबिल खूप महत्त्वाचा असतं बरं का, तुमचा सिबिल स्कोअर चांगला असेल तर लोन पण होऊन जाईल. ही सुद्धा लेटेस्ट लुकमधली जर पाहिली पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये आहे, त्याच्यासाठी स्क्रीनवरती नंबर आहे, कॉल करा. पुढची व्हेन्यू,
वेन्यू ही दोन हजार वीसची गाडी राहणार आहे, पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आणि गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त साडेआठ लाख रुपये.
ओके, ई व्ही
त्यात पण मान सन्मान नक्की करून देऊ सर. ईव्ही एकदम लेटेस्ट गाडी आहे, दोन हजार एकवीसची,
गाडीचा नंबर पहा तुम्ही फक्त, झिरो वन झिरो वन, क्या बात आहे.
एकदम ब्रँडेड माणसाची पण गाडी आहे सर ही.
बर,
आणि गाडीची प्राइस जाणण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करायचा आहे तर तुम्हाला हो.
ओके, ई व्हीमध्ये आहे बरं का. याच्यावरती तुम्हाला एक अराउंड अडीचशे ते तीनशे किलोमीटर तुम्ही रेंज घेऊ शकता, डिपेंड ऑन तुमच्या चालण्यावरती, कारण की ई व्हीची जी रेंज आहे ना ही आपण चालवतो कशी, कुठल्या कंडिशनला चालवतो. सिटीमध्ये खूप चालवत असेल तर रेंज कमी देखील होऊन जाते. पुढची नेक्स्ट वन,
पुढची नेक्सॉन दोन हजार अठराची राहणार आहे, फर्स्ट ओनर आहे, पेट्रोल एक्स टी व्हेरियंटमध्ये आहे आणि गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त सहा लाख पन्नास हजार रुपये. त्यात पण मान सन्मान नक्की करून देणार सर.
पुढची सोनेट,
पुढची सोनेट जे आहे ती दोन हजार एकवीसची आहे, एच टी के मॉडेल असणार आहे. गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतोय फक्त आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
ओके, पुढची क्रेटा,
क्रेटा दोन हजार अठराची गाडी राहणार आहे, एस एक्स फर्स्ट ओनर गाडी ही डिझेलमध्ये असणार आहे आणि गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त दहा लाख पस्तीस हजार रुपये. त्यात पण मान सन्मान नक्की करून देणार सर, मॅन्युअलमध्ये असणार आहे.
ओके, मॅन्युअलमध्ये असणार आहे. आता एक एकदम हटके गाडी आहे, कारण की ही गाडी एकदम लेटेस्ट पण आहे आणि लास्ट लॉटमधली पण आहे.
लास्ट लॉटमधली गाडी आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये पण आहे सर गाडी.
बर.
सो तो एक बेनिफिट आपल्याला चांगला भेटून जातो. दोन हजार वीसची first owner, fifty six thousand चाललेली गाडी असणार आहे आणि गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त सोळा लाख पस्तीस हजार रुपये. त्यात पण मान सन्मान नक्की करून देणार सर.
ओके, पुढची किया कॅरेन्स.
किया कॅरेन्स दोन हजार तेवीसची गाडी राहणार आहे, चालली फक्त सोळा हजार किलोमीटर सर.
बर.
आणि गाडीची फक्त सोळा हजार किलोमीटर.
फक्त सोळा हजार. आणि डिझेलमध्ये?
डिझेलमध्ये.
क्या बात आहे. सनरूफ पण.
लास्ट टाइम आपण व्हिडिओ बनवला होता, आठवते सर?
बरोबर बरोबर.
कियाचा अनरजिस्टर गाड्यांचा, त्याच लॉटमधली ही गाडी राहणार आहे.
क्या बात आहे.
आणि गाडीची प्राइस आहे ते आपण कोट करतोय फक्त अठरा लाख पन्नास हजार रुपये. त्यात पण मान सन्मान नक्की करून देणार सर.
ओके, मॅन्युअलमध्ये असणारी.
मॅन्युअलमध्ये असणार आहे गाडी.
पुढची Crysta.
Innova Crysta most demanded ऑटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे सर.
बर.
फर्स्ट ओनर आहे, एक लाख किलोमीटर गाडी चाललेली आहे, पण इनोवासाठी काही नाही तर सर.
बरोबर.
तर गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त सतरा लाख पस्तीस हजार रुपये. त्यात पण मान सन्मान नक्की करून देणार सर.
चला, विषय संपला. आता प्रीमियम सेगमेंटच्या गाड्या पहा तुम्ही, म्हणजे एकदम लाईन लागलेली आहे. एक्स वन देखील आहे. अं, पुढची काय डील आहे?
एक्स वन लो रेंटमध्ये देणार आहे. दोन हजार बाराची फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त साडेबारा लाख रुपये.
साडेबारा लाख. पुढची जी गाडी आहे ती आहे ई क्लास.
ई क्लास राहणार आहे, दोन हजार पंधराची फर्स्ट ओनर गाडी आहे, सिक्स्टी फाईव्ह थाउजंड चाललेली, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये. गाडीची प्राइस आहे ते आपण कोट करतोय अठरा लाख पन्नास हजार रुपये.
Okay, Jaguar x F.
Jaguar x दोन हजार पंधराची गाडी राहणार आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडी ही डिझेलमध्ये आहे.
बर.
गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त एकोणीस लाख पन्नास हजार रुपये.
एकोणीस लाख पन्नास हजार. पुढची एक्स वन.
एक्स वन जी आहे ती दोन हजार सोळाची गाडी राहणार आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडी डिझेल व्हेरियंटमध्ये आणि गाडीची प्राइस जी आहे आपण कोट करतोय फक्त बावीस लाख साठ हजार रुपये.
चल, बावीस लाख साठ हजार रुपये. गाड्या अजून पण संपलेल्या नाही. बाहेरच्या साईडला जर पाहिलं ना, बाहेरच्या साईडला दोन ब्रेझा ॲटोमॅटिकमध्ये, डिझेलमध्ये.
ऑटोमॅटिकमध्ये आणि डिझेल पण राहणार आहे सर.
क्या बात आहे. सो फर्स्ट डील काय देतोय आम्हाला?
फर्स्ट डील जी आहे ती दोन हजार एकोणावीसची ब्रेझा झेड डी I ऑटोमॅटिकमध्ये राहणार, ए एम टी व्हेरियंट आहे.
बर.
गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त साडेआठ लाख रुपये. त्यात पण मान सन्मान नक्की करून देणार आहे.
Okay, jeep compass.
Jeep compass दोन हजार सतराची राहणार आहे, दहा लाख पस्तीस हजार.
ओके, ही पेट्रोल डिझेल?
डिझेलमध्ये येणार सर, त्यात पण फोर बाय फोर असणार आहे.
डिझेलमध्ये. ओके, पुढ ओके, पुढची ब्रेझा.
ब्रेझा ही डिझेल ऑटोमॅटिकमध्ये दोन हजार अठराची फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडीची प्राइस आपण कोट करतोय आठ लाख पन्नास हजार रुपये.
ओके, ही व्ही डी I मॉडेलमध्ये असणार आहे.
व्ही डी I मॉडेलमध्ये असणार.
पुढची अर्टिगा.
अर्टिगा दोन हजार एकवीसची गाडी राहणार आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडीची जी प्राइस आहे ते आपण कोट करतोय दहा लाख पंच्याण्णव हजार रुपये.
ओके, त्यानंतर एक टाटाची लेजेंडरी गाडी आलेली आहे आपल्याकडे, हेक्सा.
त्यात पण मान सन्मान नक्की करून देऊ सर. एक्झॅक्ट दोन हजार सतराची गाडी राहणार आहे आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतोय नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
डिझेल मॅन्युअलमध्ये असणार.
डिझेल मॅन्युअलमध्ये गाडी राहणार.
ओके, तर मित्रांनो, अशाच गाड्या तुम्हाला इथे पाहायला भेटतात. Car and bike car stock exchange super store या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता. मागच्या साईडला जर पाहिलं, हा पुणे बँगलोर हायवे आहे. बाणेरच्या पुढे सुतारवाडी हा जो एरिया आहे, या ठिकाणी मस्ट व्हिजिट करा आणि तुमच्या स्वप्नातली गाडी वॉरंटी सोबत घरी घेऊन जा. तर अभिषेक, दोन शब्द.
सर, आत्ता वॉरंटी घेतली आपण व्हिडिओमध्ये, त्याच्या व्यतिरिक्त आपण सर्व्हिस पण घेतली. एक ॲडिशनल जो आत्ताच मला एक ऑफर आलेली आहे, त्यामध्ये आपण जर गाडी कोणती एक्सचेंज करत असाल तर तुम्हाला दहा हजारपर्यंत किंवा वीस हजारापर्यंत बोनस अवेल करता येईल.
बर बर येस, त्यामुळे स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. आम्ही भेटतो तुम्हाला पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.